स्टोन वर्कची भरलेली पैठणी आहे, त्याच्यावरती आरी वर्कचा ब्लाऊज आहे.
ओके. वाव.
ब्लॅक पैठणी, रुद्राक्ष बुट्टी आहे, सिल्वर मध्ये आहे, ब्लॅक आणि सिल्वरचं कॉम्बिनेशन आहे.
ओके. हा. बर. सिल्वर. ओके.
प्लस ह्याला गोंडे सुद्धा आहे.
गोंडे पण दिलेत. वाव वाव.
कॉटन सेल्फ मध्ये आहे पूर्ण.
हा.
ही बसेल तुम्हाला 880 ची 480 ला.
फक्त.
आपल्याला चेक्स आहेत, पण हे बघा चेक्स याचे वेगळे आहेत, 3 रेशो मध्ये चेक्स केलेले आहेत.
हा हा हा.
आणि पॅटर्न आहे इरकल, आणि इरकल 1280 ची 640 ला बसेल.
वेगळं. इरकल. ओके.
हा ही आणि याच्यामध्ये बुट्टी दोन प्रकारे येते, एक मोर बुट्टी आणि एक रुद्राक्ष बुट्टी.
ओके. रुद्राक्ष. हा.
3995 ची 1395 ला बसते.
बर.
नमस्कार, मी प्रज्ञा, Pradnya's Vlogs या आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मुळचंद मिल मधील सुंदर असं साड्यांचं कलेक्शन. इथे तुम्ही बघू शकता, हे जे मुळचंद मिल आहे ते बरोबर हे बघा, हे जे सिटी पोस्ट आहे समाधान चौकातलं, त्याच्या बरोबर अपोजिट साईडचं आपण हे कव्हर केलेलं आहे कलेक्शन.
आपलं स्वागत आहे मुलचंद मिल समाधान चौकामध्ये सिटी पोस्टच्या समोर मुलचंद मिल आहे, तिथे आपण आज तुम्हाला ब्लॅकचे व्हरायटीज दाखवणार आहोत. सेल्फमध्ये आहे पूर्ण, कॉपर जरीमध्ये तुम्हाला बसेल 1000 530 ला.
ओके.
ओव्हरऑल बुट्टी आहे याला.
आपण ब्लॅक कलरच्या साड्यांचं कलेक्शन बघतो आहोत. खूप सुंदर असं ब्लॅक साड्यांचं कलेक्शन आलेलं आहे. ऑल ओव्हर.
हा तसा भरजरीचा पदर आहे.
ओके. पूर्ण कॉपरमध्ये आहे ही डिझाईन. पदर पण तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असं कॉपरमध्ये आहे. ऑल ओव्हर साडीला बुट्टी आहे नाही?
हो, ऑल ओव्हर साडीला बुट्टी आहे आणि प्लेन ब्लाऊज पीस आहे.
ओके. पूर्ण साडी भरलेली असल्यामुळे ब्लाऊज पीस प्लेन दिलेला आहे. खूप सुंदर अशी ही साडी. ओके.
याच्यामध्ये चंद्रामध्ये आतमध्ये रुद्राक्ष बुट्टी आहे. ह्याला कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन दिलेलं आहे आपण, ब्लॅकला पिंक कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे आणि पिंक कलरचा भरजरीचा पदर आहे, पाहू शकता.
ओके. हा. वाव. पदर बघा पूर्ण भरलेला आहे, पिंक कलर मध्ये आहे. ब्लॅकला पिंक कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे बघा. खूप सुंदर अशी ही साडी आहे. टू टाईप बुट्टी दिलेली आहे बघा, चंद्र आणि त्याच्यामध्ये रुद्राक्ष बुट्टी. ऑल ओव्हर साडी अशी बुट्टी आहे.
ह्याची रेंज आहे 1680 ची 880 ला बसेल.
ओके. 880 रुपये मध्ये ही साडी मिळते आपल्याला. खूप सुंदर अशी बघा ही साडी.
आणि पदरावरती पण बुट्टी आहे.
हा हा.
याच्यामध्ये ब्लाऊज वरती पण बुट्टी दिलेली आहे पूर्णपणे.
ओके. हा, पिंक कलरच्या ब्लाऊज वरती गोल्डन कलरची बघा बुट्टी दिलेली आहे.
पिंक कलरचा ब्लाऊज आहे आणि त्याच्यावरती बुट्टी आहे.
वाव. आणि स्लीव्हजला पण त्यांनी काठ आहे इथे गोल्डन कलरचा. ऑल ओव्हर साडी पूर्ण बघू शकता अशी आहे.
पैठणी पाहतोय आपण.
ओके.
चंद्राची ब्लॅक पैठणी,
वाव
छान नाजूकशी अशी चंद्राची बुट्टी आहे. ह्याला रेड ब्लॅक रेडचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. ह्याचा पदर पूर्ण भरजरीने भरलेला आहे बघा. प्लस ह्याला गोंडे देखील दिलेले आहेत.
वाव, आणि खूप सुंदर असं ब्लॅक आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे बघा या साडीला आणि ऑल ओव्हर पदरला डिझाईन आहे पूर्ण.
या साडीचा रेट आहे 3050 ची, आपल्याला 1050 ला बसेल.
बर, 1050 मध्ये ही साडी मिळते बघा आपल्याला, चंद्रा पैठणी.
हा, चंद्रा पैठणी. याला रेड कलरचा ब्लाऊजचं कॉम्बिनेशन आहे आणि त्या चंद्राची डिझाईन आहे.
ओके, त्याच्यावरती पण चंद्राची डिझाईन आहे.
आरीवर्क. आता दुसरी ब्लॅक कलरची स्टोन वर्कची भरलेली पैठणी आहे, त्याच्यावरती आरी वर्कचा ब्लाऊज आहे.
ओके ओके, वाव,
ब्लॅक बघ असा ब्लाऊज आहे, सुंदर असा.
खूपच सुंदर अशी डिझाईन केलेली आहे बघा आरी वर्क मध्ये.
हा ब्लाऊज रेड कलरचा आहे, कारण की रेड ब्लॅक अँड रेड कॉम्बिनेशनची साडी आहे.
ओके,
कॉपर मध्ये बुट्टी आहे, जरी आहे आणि त्यामध्ये आपण ब्लाऊजला सुद्धा ब्लॅक आणि कॉपर मध्ये आरी वर्क केलेलं आहे.
आरी वर्क केलेला आहे, खूप सुंदर आहे
ह्याची रेंज आहे 4050 ची 2050 ला विथ आरी वर्क ब्लाऊज.
आरी वर्क ब्लाऊज. वाव, खूपच कमी रेट आहेत बघा याचे.
2050 मध्ये.
विथ आरी वर्क ब्लाऊज आहे. 2050, फक्त 2050 मध्ये ही सुंदर साडी मिळते.
2050 मध्ये.
आणि साडीवरची बुट्टी पण बघू शकता किती सुंदर डिझाईन केलेली आहे त्याच्यावरती. वाव,
हे बघा पूर्ण सुंदर अशी, आणि बुट्टीवरती पूर्ण स्टोन वर्क केलेलं आहे.
हे बघा पूर्ण साडी. वाव, हे बघा स्टोन वर्क पण बघू शकता इथे, खूप सुंदर अशी दिसतेय साडी. खास संक्रांतीसाठीचं कलेक्शन ब्लॅक साड्यांचा आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेला आहे. एकदा नक्की भेट द्या Mulchand mill, city post office समोर, समाधान चौकामध्ये.
सेल्फ मध्ये ब्लॅक आहे, सेल्फ ब्लॅक पैठणी, रुद्राक्ष बुट्टी आहे, सिल्वर मध्ये आहे, ब्लॅक आणि सिल्वरचं कॉम्बिनेशन आहे.
ओके ओके, हा बर, सिल्वर. ओके, थोडंसं वेगळं कॉम्बिनेशन आहे बघा हे, ब्लॅक आणि सिल्वर मध्ये रुद्राक्ष बुट्टी ऑल ओव्हर साडीला आहे. वाव, खूपच सुंदर बघा हे कॉम्बिनेशन खूप छान दिसतंय याच्यामध्ये.
हा, याचा पदर पहा.
वाव, बघा
पदरावरती जे सिल्वर मध्ये त्यांनी केलं त्याच्यामध्ये स्पेशली बघा पिंक, पॅरेट, पर्पल असं थ्रेड यूज केलेलं आहे.
यूज केलेला आहे. तुम्ही याच्यावरती या कलर मधला कोणताही ब्लाऊज जरी वेअर केला तरी पण खूप छान दिसणार आहे.
असं हो, ह्याला तुम्हाला स्पेशली सिल्वर दागिने किंवा आपले हलव्याचे दागिने वगैरे पण सुरेख दिसतात.
हो, हलव्याचे खूपच सुंदर
प्लस ह्याला गोंडे सुद्धा आहे.
गोंडे पण दिलेत. वाव, बघा.
ती रेंज आहे 1890ची, म्हणजे 1890ची तुम्हाला बसेल 990ला, फक्त 990ला,
हा, फक्त 990ला बघा, ब्लॅक आणि सिल्वर मध्ये.
Black and silver.
वा
आता पहा कॉटन मध्ये, कॉटन सेल्फ मध्ये आहे पूर्ण.
वा, हा,
त्याच्यावरती पूर्ण चेक्सचे गोल्डन हे आहेत, वर्क केलेले आहेत, चेक्स थ्रेड वर्क आहे.
वर्क आहे.
आणि ही बसेल तुम्हाला 880ची 480ला, फक्त 480ला कॉटन मध्ये.
फक्त 480 रुपये. वाव वा, किती सुंदर आहे.
सिम्पल सोबर अशी ऍक्टिव्ह वाटणारी.
फक्त 480 मध्ये ही साडी मिळतेय बघा आपल्याला. ब्लॅक मध्ये गोल्डन चेक्स मध्ये आहे ही डिझाईन. पूर्ण साडी अशी चेक्स मध्ये आहे.
आणि ह्याची बॉर्डर पण खूप छोटीशी नाजूक अशी आहे गोल्डन मध्ये.
नाजूक आहे, हा, खूपच नाजूक अशी बघा बॉर्डर दिलेली आहे याला. आणि ऑल ओव्हर साडी ही अशी चेक्स आहे. इथे या पण साडीला पदराला त्यांनी गोंडे दिलेले आहे.
हो,
हे बघा, खूप सुंदर असा हा पीस, फक्त 480 रुपये.
पूर्ण ही साडी सॉफ्ट आहे, काठपदरची असली तरी. ह्याला रेड आणि पिंकचं कॉम्बिनेशन, आपलं ब्लॅक आणि पिंकचं कॉम्बिनेशन आहे.
ब्लॅक आणि पिंक. हा,
काठ पण याची बघा अशी छोटीशी नाजूक अशी आहे.
वाव.
ही बसेल आपल्याला 1680ची 880ला,
ओके, 880 रुपयाला.
880.
ओके, पदर पण बघा किती पूर्ण भरलेला आहे डिझाईन याची. ऑल ओव्हर साडीला अशी बुट्टी दिलेली आहे. खूप सुंदर हे कॉम्बिनेशन आहे, पिंक आणि ब्लॅक.
नेक्स्ट आहे इरकल कॉटन. इरकल कॉटन मध्ये आपल्याला चेक्स आहेत, पण हे बघा चेक्स याचे वेगळे आहेत, 3 रेशो मध्ये चेक्स केलेले आहेत.
इरकल मध्ये. ओके, हा हा हा,
आणि येल्लो थ्रेड मध्ये
ओके. वाव,
ओव्हरऑल पूर्ण चेक्स आहेत ब्लॅक आणि येल्लो मध्ये.
थोडस वेगळं आहे, म्हणजे गोल्डन सिल्वर सोडून थोडस वेगळं.
प्रॉपर इरकल पॅटर्न आहे हा इरकल. आणि इरकल मध्ये बघा पदराला सुद्धा ग्रीन वगैरे.
इरकल पदर.
1280ची 640 ला बसेल.
ओके, 640 मध्ये ही इरकल पॅटर्न ब्लॅक मध्ये आपण बघतोय. खूप सुंदर असा हा पीस आहे. येल्लो कलरची पूर्ण त्याला चेक्स दिलेले आहेत 3 लाईन मध्ये. वाव.
लोटस पैठणी. नेक्स्ट आहे लोटस पैठणी.
ओके,
लोटस पैठणीची स्पेशालिटी आहे की ब्लॅक आणि पिंकचं कॉम्बिनेशन आहे आणि ह्याची खालची जी आपली बॉर्डर आहे ती प्रॉपर साऊथ इंडियन टाईप मोठी आहे, पूर्ण ब्रॉड आहे.
हा, मोठी, हो, खूपच ब्रॉड दिलेली आहे बघा बॉर्डर.
आणि त्याच्यावरचे जे डिझाईन्स वर्क केलेले आहे म्हणजे जे मोर वगैरे ते प्रॉपर दिसतात, लोटस वगैरे असं टाईप.
हा,
हा, ही आणि ह्याच्यामध्ये बुट्टी दोन प्रकारे येते, एक मोर बुट्टी आणि एक रुद्राक्ष बुट्टी.
ओके, रुद्राक्ष. हा,
ह्याची रेंज पडते 3995ची, 1395 ला बसते.
बर,
पैठणी पूर्ण पदर भरलेला आहे, त्यात प्लस गोंडे सुद्धा आहेत, भरगच्च असे गोंडे आहेत.
गोंडे दिलेत बघा. वाव,
आणि त्याला ब्रोकेटचा ब्लाऊज पीस आहे पिंक कलरचा.
ब्लाऊज पीस, ब्रोकेटचा ब्लाऊज पीस दिलेला आहे. खूप सुंदर अशी ही साडी दिसणार आहे बघा, पैठणी, लोटस पैठणी.
अशी बुट्टी आहे ओव्हरऑल.
वाव, बघा डिझाईन तर खूपच सुंदर आहे या पैठणीची. ब्लॅक मध्ये पण उठून दिसते ही पैठणी. आता पूर्ण अशी ही डिझाईन आहे.
नेक्स्ट आहे बनारस.
ओके,
बनारस मध्ये ब्लॅक, बनारस मध्ये बघा प्रॉपर छोटी बुट्टी ना, खूप नाजूक बुट्टी.
खूपच नाजूक बुट्टी आहे बघा,
अशी.
एकदम नाजूक बुट्टी दिलेली आहे. काठ बघा किती सुंदर दिसतोय त्याच्यावरती. बनारस सिल्क मधली ही साडी आहे ब्लॅक मध्ये. एक पदराला गोंडे सुद्धा दिलेले आहे बघा,
जाळीचे गोंडे.
जाळीचे गोंडे दिलेत. वाव, पूर्ण भरलेला पदर आहे.
पदर पण पहा. ही बसेल आपल्याला 5580ची, आपल्यासाठी आहे 1580 ला.
1580 ला बघा, 1580 रुपयाला बसणार आहे. आणि पूर्ण याला अशी नाजूक बुट्टी दिलेली आहे. गोल्डन कलर एकदम उठून दिसतो आहे ब्लॅक कलर वरती. ओके,
सेल्फ मध्ये साडी आहे आणि कॉपर मध्ये आहे बघा. ह्याच्यामध्ये साऊथ इंडियन काठ आहे पूर्ण.
वाव, हे बघा डिझाईन तर बघा तुम्ही, पूर्ण साऊथ इंडियन पॅटर्न मध्ये दिलेली आहे.
ह्याची बुट्टी पण डिसेंट एकदम वेगळी आहे.
ऑल ओव्हर साडी ही अशी दिसते. खूप सुंदर अशी ही साडी आहे.
ही तुम्हाला 1850 950 ला बसेल.
बरं, 950 रुपये. खूपच सुंदर आहे ही पण साडी ब्लॅक मध्ये.
त्याला असे जाळीचे गोंडे येतील बघा.
जाळी गोंडे दिलेले आहेत. पदर पण बघा किती पूर्ण भरलेला आहे हा, ते पाहू शकता इथे पदर.
ओरा सिल्क मध्ये सिल्वर आणि रेड असे दोन मध्ये घेतलेला आहे. सिल्वर बुट्टी आहे आणि काटाला आपले रेड घेतलेला आहे बघा.
ओके, हा
ओरा सिल्क बोलतात.
ओरा सिल्क.
दोन बुट्टीमध्ये मोराची बुट्टी आणि पानाची बुट्टी.
ओके, हा दोन डिझाईन मध्ये दिलेली.
आपल्याला ही साडी बसेल 1240ची 640 ला.
बरं, हे पण एकदम सॉफ्ट आहे.
हा, खूप सॉफ्ट आहे.
याच्यामध्ये पदर असा आहे सिल्वरमध्ये.
वाव, पदर पण बघा किती सुंदर आहे. दोन बुट्टीमध्ये सिल्वर मध्ये आहे बघा. ब्लॅक आणि रेड कॉम्बिनेशन.
आणि रे ब्लॅक आणि रेडचं कॉम्बिनेशन आहे काठाला आणि गोंडे देखील आहे.
गोंडे आहेत हो. बघा, सर्व साड्यांना गोंडे दिलेले आहेत, त्यामुळे एकदम रिच लुक येतो पदराला सुद्धा.
प्लस आपले रिझनेबल रेट आहे.
रिझनेबल, यस.
ही आहे खड्डी जॉर्जेट. खड्डी जॉर्जेटमध्ये प्युअर सिल्कमध्ये येतं हा पॅटर्न.
खड्डी जॉर्जेट.
याची बुट्टी एका वेगळीच आहे सगळ्यात. ही बसन 6775ची, आपल्याला बसेल 3775ला.
बरं,
प्युअर सिल्कमध्ये येतं,
प्युअर सिल्क आहे. याचं पण एकदम सॉफ्ट मटेरियल आहे बघा.
प्रॉपर जॉर्जेट कापड येतं ह्याचं बघा.
जॉर्जेट मधले खूपच सुंदर असा हा पीस ब्लॅक मधला बघा.
त्याची बुट्टी पण देखील खूप वेगळी जरीमध्ये आहे, पण प्रॉपर बघा अशी व्यवस्थित छान.
वाव,
Bangalore pure silk.
Okay.
यावरची बुट्टी पाहे, प्युअर असं गोल्डन, प्रॉपर गोल्डन असतं ना तसं त्याचं हे जरी सॉफ्ट आहे, पूर्ण प्रॉपर अशी सॉफ्ट आहे.
हा, खूपच सुंदर सुंदर कलेक्शन बघितलेलं आहे आपण या व्हिडिओमध्ये. ब्लॅक मधलं, सिल्वर मधल्या वेगवेगळ्या अशा डिझाईन आहेत.
ही बसेल आपल्याला 8525ची 4525ला.
ओके, 4525 मध्ये हा पीस आहे बघा.
ह्याचा पदर पहा.
वाव, हे बघा पूर्ण पदर पाहू शकता इथे. खूप सुंदर अशी ही साडी आहे. एकदम रिझनेबल रेट मधल्या साड्या आपण कव्हर केलेल्या आहेत या व्हिडिओ. कोयरीची डिझाईन दिलेली आहे बघा.